हे बळ तिचंच होतं, तिच्याकडेच होतं.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून रायगड प्रेस क्लब संलग्न पनवेल तालुका प्रेस क्लबतर्फे विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात करण्यात आला. यावेळी पनवेल महापालिकाच्या आयुक्त मंगेश चितळे, तहसीलदार विजय पाटील, अतिरिक्त आयुक्त कैलास गावडे, पिलई कॉलेजच्या निवेदिता श्रेयस आणि पनवेल प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत शेडगे उपस्थित होते. यावेळी बोलताना आयुक्त मंगेश चितळे यांनी सांगितले की देशाचे पंतप्रधान यांनी सांगितलं की महिला सुरक्षा ही प्राथमिकता असून पनवेल महापालिका देखील त्या अनुषंगाने महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने महापालिकेमार्फत बनवण्यात येणाऱ्या ॲपमध्ये महिलांसाठी निर्भया हेल्पलाईनचा समावेश करण्यात आल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. यावेळी विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये पिलई कॉलेजच्या निवेदिता श्रेयांश, अग्निशमन दलाच्या पहिली महिला यंत्रचालक गीतांजली पाटील, विनावरच्या उद्योजिका स्मिता जोशी, पनवेल महापालिकेच्या स्वप्नाली चौधरी, कळंबोलीच्या मंडळ अधिकारी आरती रेसकर, ॲडव्होकेट सुचिता पाटील, पनवेल महापालिकेच्या जनसंपर्क अधिकारी वर्षा कुलकर्णी, पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या साधना पवार, सायबर पोलीस स्टेशन नवी मुंबईच्या शीला सांगळे, पत्रकार तृप्ती पालकर, उद्योजिका रोहिणी कॅटरर्सच्या रोहिणी कुरंदेकर, शिक्षिका चित्रलेखा जाधव, निवेदिका रुपाली हिरलेकर, IT telecom इंडस्ट्रीच्या श्वेता कुमार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पनवेल तालुका प्रेस क्लबचे सचिव दत्तात्रय कुलकर्णी, उपाध्यक्ष तृप्ती पालकर, खजिनदार राकेश पितळे, सहसचिव स्वप्नील दुधारे, सल्लागार सुमंत नलावडे, अनिल भोळे, रायगड प्रेस क्लब जिल्हा सल्लागार संजय कदम, सदस्य गणेश कोळी, सचिन भोळे, सनी पांडे, प्रतीक वेटपाठक आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रंगभूमिकार आणि ज्येष्ठ पत्रकार विजय पवार यांनी केलं, तर आभार प्रदर्शन प्रशांत शेडगे यांनी मांडलं. पुरस्कार प्रदान केल्यानंतर महिलांनी महासागरला आपल्या प्रतिक्रिया दिल्या. नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आज विशेष म्हणजे पनवेल प्रेस क्लबच्या माध्यमातून या ठिकाणी महिलांचा सन्मान करण्यात आला. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलंय. आपल्यासोबत या ठिकाणी हजर आहेत या ठिकाणी ज्या महिलांना पुरस्कार मिळाला, काय सांगाल, महिलांना काय उपदेश द्याल महिला दिनानिमित्त?
खूपच बरं वाटतंय. असं प्रोत्साहन आणि एन्करेजमेंट मिळाल्यावरती अजून खूप काम करावीशी इच्छा होते आणि we feel motivated by such activity. महिलांना फक्त एवढंच सांगेन की काम करत राहा.
कर्म करते रहो, फल की अपेक्षा मत करो. तर जेव्हा तुम्ही काम करणार तर फल ऑटोमॅटिकली येणार. तर it has come in the way of the award today, which is very prestigious, given by Panvel पत्रकार परिषद, PANVEL प्रेस क्लब, ज्यांचे अध्यक्ष आहेत श्री प्रशांत शेडगेजी, गणेश कोळी साहेब, संजय कदमजी, भोळे साहेब. हे सगळे खूपच सिनियर जर्नलिस्ट आहेत, रिपोर्टर्स आहेत महाराष्ट्राचे, ज्यांनी हा कार्यक्रम, स्वप्नील दुधारेजी, ते पण एक खूप सिनियर जर्नलिस्ट आहेत. हे सगळे जर्नलिस्ट जेव्हा एकत्र येऊन एक आमच्या म्हणजे you encourage them, they are encouraging us. It's a big blessing, it's a big big honour and thank you to all of them. Big thank you to Panvel महानगरपालिका, मंगेश चितलेजी, विजय पाटीलजी, ज्यांनी हा पुरस्कार जॉईंटली विथ PANVEL प्रेस क्लब दिला. So grateful and God is great and thank you so much.
आपल्यासोबत या ठिकाणी शिक्षिका आहेत. काय सांगाल, आज हे महिला दिनाचं औचित्य साधून तुम्ही महाराष्ट्रभरातील महिलांना काय संदेश द्याल?
धन्यवाद सर. आजचा कार्यक्रम अतिशय छान झाला. गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे, त्याचबरोबर शिक्षण घेऊन स्वावलंबी व्हा आणि काही आपल्यावर अन्याय झाला तर त्याविरुद्ध लढायचं, अन्यायाला भिडायचं, लढायचं आणि त्याच्यातून उभं राहायचं. आपण स्वतः प्रेरित व्हायचं, इतरांना प्रेरणा द्यायची. या उद्देशाने शिक्षणाने आणि समाजाने काम केलं तर नक्कीच यशस्वी होईल. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. तर पनवेल प्रेस क्लबनी हा जो कार्यक्रम इथे आयोजित केला, यामधले ज्येष्ठ सन्माननीय कोळी सर असतील, सन्माननीय संजय कदम सर असतील, सन्माननीय शेडगे सर आहेत आणि त्यानंतर पवार सर आहेत. याबरोबर समाज आपल्यासोबत उभा आहे. तुम्ही आमच्यासोबत आहात, आमच्या वरील अन्यायाला वाचा फोडत आहात, शिक्षणाला आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणाला पुढे नेत आहात. तर मराठी शाळा ज्या आहेत त्या टिकल्या पाहिजेत, मुलांनी शिकलं पाहिजे आणि बहुजनांच्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, यासाठी आपण सर्व सोबत कार्यरत आहोत. अतिशय स्तुत्य उपक्रम आपण आयोजित केला, त्याबद्दल पनवेल प्रेस क्लबचे मनपूर्वक धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि आम्ही आपल्यासोबत कायम आहोत. धन्यवाद.
विशेष म्हणजे महाराष्ट्रातील पहिली यंत्रचालिका जी आहे गीतांजली पाटील हे या ठिकाणी आले आहेत आणि विशेष म्हणजे यांना पुरस्कार देण्यामागचं की महाराष्ट्रामध्ये अग्निशमन दलामध्ये पहिली यंत्रचालिका म्हणून यांचं नाव आता या ठिकाणी झालं आहे. काय सांगाल, अभिमानास्पद बाब आहे, पहिली तुम्ही यंत्रचालिका आहे.
खरंच सर, अभिमान आहेच, खास करून आई वडिलांना जास्त अभिमान झाला या गोष्टीचा. आणि खरंच मला माहिती नव्हतं की मी पहिली महिला यंत्रचालक आहे. इथे पनवेल महानगरपालिकेमध्ये भरती झाली 22 जुलै 2024 रोजी मी, तेव्हाच मला पहिल्यांदा माहीत झालं की मी पहिली महिला यंत्रचालक आहे असे. आणि आजचा कार्यक्रम सर खूप खूप छान झाला आणि आमचा सन्मान केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आपल्यासोबत या ठिकाणी आहेत जे आपण जगभर फिरण्यासाठी बऱ्याचशा एजन्सीज पाहत असतो, पण त्या ठिकाणी विश्वास निर्माण करणारी एखादी एजन्सी असावी अशा पद्धतीच्या मॅडम आज यांना आम्ही पनवेल प्रेस क्लबच्या माध्यमातून पुरस्कार दिला आहे. काय सांगाल महिलांना?
सर्वप्रथम पनवेल प्रेस क्लबचे मी खूप खूप आभार मानते की त्यांनी मला आज ही संधी दिली आणि आज या मंचावर येऊन माझा छोटासा सन्मान केला. मी काही खूप मोठी व्यक्ती नाही आहे, ह्या पनवेलकरांनीच मला हे मोठं केलेलं आहे. आणि आज ह्या ज्या सगळ्या इथे महिलांना पुरस्कार दिले जातात आणि तुमच्यासारखे सगळे जे क्लब मेंबर्स आहात आणि तुम्हाला सगळ्यांना एक कुठे ना कुठेतरी बाहेर जायला एक छोटासा ब्रेक हवा असतो, त्यासाठी मी आहे. आणि तो छोटासा ब्रेक तुम्ही आमच्याकडनं घ्या. चलो बॅग भरो निकल पडो. वीणाबळ श्री आदित्य टूर्स, पनवेल.
आपल्यासोबत आहेत श्वेता कुमार मॅडम. विशेष म्हणजे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर अगदी महाराष्ट्रभरामध्ये नाही तर देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी बऱ्याचशा SMSच्या सुविधा आहेत, जसं आपण ATMमधून पैसे विड्रॉल केल्यावरती जो मेसेज येतोय तो यांच्या कंपनीकडनं येतं. या टेक्नॉलॉजीमध्ये अवगत आहेत. आप क्या कहना चाहोगे, आज महिला दिन?
सबसे पहले पनवेल प्रेस को thank you so much and कोटि कोटि प्रणाम सबको. एंड मैं सारी सारी विमेंस को कॉन्ग्रेचुलेट करना चाहती हूँ. हमारे not only India में, ग्लोबली सबको कहना चाहती हूँ, believe in gender equality, gender equality pay and keep doing what you want to do. आपको जो अच्छा लगता है वो कीजिए, आप स्पेशलिटी कीजिए आपके पर्टिकुलर फोरम.
आपल्यासोबत या ठिकाणी ॲडव्होकेट आहेत. विशेष म्हणजे आताचा जो काळ आहे याच्यामध्ये महिलांना चॅलेंजिंग आहे ॲडव्होकेट राहणं. काय सांगाल, महिलांना काय उपदेश द्याल?
पहिली गोष्ट म्हणजे पनवेल प्रेसतर्फे, क्लबतर्फे आमचा जो काही सत्कार करण्यात आला महिलांचा, त्याच्याबद्दल मी मनापासून धन्यवाद करते. आणि माझं प्रोफेशन आहे वकिलीचं, म्हणजे तारेवरची कसरत. कुटुंब सांभाळून मला कोर्टातलं बघून ऑफिस सांभाळावं लागतं, कळलं का? पण तरीही महिलांसाठी, महिलांना जे काही कौटुंबिक हिंसाचारापासून त्यांचं जे काही संरक्षण होतं त्यासाठी मी अतोनात प्रयत्न करते. म्हणजे त्यांच्या केसेस घेऊन त्यांना न्याय कसा मिळेल, त्यांना त्यांच्या व्यवहार, त्यांच्या जीवनामध्ये सुखी आणि समाधानी कसं राहता येईल याच्यासाठी मी खूप प्रयत्न करते. आणि जे प्रेस क्लबने आज जशी बागेतली सुंदर फुलं जशी गोळा करून देवाच्या चरणी वाहिली जातात, त्याचप्रमाणे आपल्या समाजातील महिलांना आज एकत्र आणून त्यांचा सत्कार केला, त्याच्याबद्दल thank you very.
आपल्यासोबत आहेत पनवेल महापालिकेच्या स्वप्नाली चौधरीजी. आज विशेष म्हणजे तुम्हाला या ठिकाणी पनवेल प्रेस क्लबतर्फे पुरस्कार मिळाला, महिलांना काय संदेश द्याल?
सर, सर्वप्रथम मी पनवेल प्रेस क्लबचे खूप धन्यवाद मानते. एक म्हण आहे की एका महिलेच्या पाठीमागे, एका पुरुषाच्या पाठीमागे एका महिलेचा हात असतो. पण आज जो तुम्ही पुरस्कार दिलेला आहात तर तुम्हा सर्वांकडे बघून आम्हाला असं वाटते की आमच्या पाठीमागे तुम्ही आहात, तर नक्कीच आम्ही उंच भरारी घेऊ. प्रशासनामध्ये काम करताना महिलांना बरेच चॅलेंज असतात, पण आमच्या प्रशासनाचे प्रशासक, आयुक्त तथा प्रशासक मंगेश चित्रे सर इथे आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे काम करतो आहे सर, अत्यंत सुलभतेने सर आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये साथ देतात आणि त्यामुळे आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो आणि पुढे जात आहोत. मी आयुक्त सरांचे खूप खूप धन्यवाद मानते आणि महिलांना एवढं सांगू इच्छिते की प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग ती घरकाम करणारी महिला असू दे किंवा उच्च महिला असू दे, तिने स्वतःच्या आत्मविश्वास कधी कमी करू नये आणि स्वतःवरती विश्वास ठेवावा आणि अशाच वेगवेगळ्या क्षेत्रात चांगली प्रगती करावी, हेच मी प्रत्येक महिलेला सांगेल. Thank you.
Thank you.